शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी nikhil chavhan परत आपले एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहेत. आजचा हा व्हिडिओ हरभरा पिकामधील मर या विषयावर राहणार आहे, त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण राहणार आहेत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून आपल्या हरभऱ्याची मर कोणत्या कारणाने होत आहेत आणि त्याला आपण कसं नियंत्रण करायचं याची माहिती मिळेल. तर मित्रांनो, हरभरा पिकामध्ये मर ही वेगवेगळ्या रोगांमुळे होत असते. त्यापैकी पहिला रोग म्हणजे फ्युझेरियम मर, जो की फ्युझेरियम ऑक्झिस्पोरियम सायसेरी या बुरशीमुळे होतो. दुसरा रोग म्हणजे कोलर रॉट म्हणजे मानकूज, जो की स्क्लेरोशियम या बुरशीमुळे होतो. तिसरा रोग म्हणजे कोरडी मुळकूज आणि ओली मुळकूज, जो की रायझोक्टोनिया सोलनी आणि रायझोक्टोनिया बटाटिकोला या बुरशीमुळे होणारे रोग आहेत. यापैकी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्या हरभरा पिकामध्ये आपल्याला मानकूज म्हणजे कोलर रॉट या बुरशीचा प्रादुर्भाव दिसून येत असतो. जर आपण मेलेली झाडं उपटून पाहिली तर ती झाडं अलगदपणे बाहेर येतात आणि त्याच्या मुळावर आपल्याला एक पांढऱ्या रंगाची बुरशी पाहायला मिळते, जे की स्क्लेरोशियम नावाची बुरशी असते. आणि हा रोग शेतामध्ये जर अर्धवट कुजलेला काडी कचरा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला जास्त पाहायला मिळतो. आणि या रोगाचा प्रादुर्भाव जसं जसं आपल्या हरभऱ्याचं वय वाढत जाईल तसं तसं कमी होत जातो. त्यानंतरचा रोग म्हणजे फ्युझेरियम मर रोग, जो की साधारणतः पेरणीपासून 3 ते 4 आठवड्यांनी पाहायला मिळतो. या रोगाने ग्रस्त असलेली झाडं जर आपण उपटण्याचा प्रयत्न केला तर ती झाडं अलगदपणे बाहेर येत नाहीत, कारण की या रोगामध्ये मुळं जी आहेत तर ती स्वस्थ असतात. जर आपण या मुळांना मधातून काप दिला तर त्या ठिकाणी आपल्याला मुळं आतमधून काळी झालेली पाहायला मिळतात आणि हे या रोगाचं ओळखण्याचं मुख्य लक्षण आहे. जर त्या ठिकाणी झाड अलगदपणे बाहेर निघत असेल तर त्या ठिकाणी फ्युझेरियम सोबत मुळकूज किंवा मानकूज सुद्धा असू शकतात, तेव्हाच ते झाड जे आहे तर ते अलगदपणे बाहेर निघते. त्यानंतरचा रोग म्हणजे ओली मुळकूज, जो की रायझोक्टोनिया सोलनी या रोगामुळे होतो. या रोगामध्ये सुद्धा मुळं जी आहे तर ती सडून जातात आणि ते झाड जे आहे तर ते अलगदपणे बाहेर निघते. त्यानंतरचा रोग म्हणजे कोरडी मुळकूज, ज्याचा प्रादुर्भाव आपल्याला साधारणतः फुलधारणा आणि घाटेधारणा अवस्थेनंतर पाहायला मिळतो. जर आपण त्या ठिकाणी मुळाची साल काढली किंवा जर झाडाला आपण उभा काप दिला तर त्या ठिकाणी आपल्याला काळ्या रंगाचे जे आहे तर ते डॉट डॉट सारखे एक ठिपके पाहायला मिळतात. तर हे रोग ओळखण्याचं हे मुख्य लक्षण आहे. आता या सर्व बुरशीचा प्रसार बियाणे आणि मातीच्या माध्यमातून होतो. मातीमध्ये ही बुरशी जर त्याला पर्यायी खाद्य मिळालं नाही तर 6 वर्षापर्यंत जिवंत राहते. परंतु आपण दरवर्षी त्या ठिकाणी हरभरा, हरभऱ्यानंतर सोयाबीन घेतो आणि सोयाबीन नंतर परत हरभरा घेतो आणि हे दोन्ही पिकं या बुरशीसाठी पर्यायी खाद्य आहे. यामुळे आपल्या जमिनीमध्ये या बुरशींची संख्या ही प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळे या रोगांना नियंत्रण करण्यासाठी आपल्याला उपाययोजना करणं आवश्यक आहे. तर या रोगांना नियंत्रण करण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी पिकांची फेरपालट करायची आहे. पिकांची फेरपालट करत असताना आपल्याला धान्यवर्गीय पिकांचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये आपण ज्वारी या पिकाची निवड करू शकता. त्यानंतर जे काही बियाणं आपण वापरणार आहोत तर ते बियाणं रोगमुक्त असणे आवश्यक आहे. त्या बियाण्याची आपल्याला बीज प्रक्रिया करणे सुद्धा आवश्यक आहे. बीज प्रक्रिया करताना आपल्याला त्या ठिकाणी टेबुकोनाझॉल या औषधाचा वापर करायचा आहे.
हे औषध आपल्याला रॅक्सिल इझी, ओरिस, शोरेस किंवा कस्टुडिया या बुरशीनाशकामध्ये मिळतो. तर यापैकी आपण कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे, जेणेकरून बियांमार्फत पसरणारे जे काही मर, मुळकूज आणि मानकुज रोगांच्या बुरशी आहेत तर त्याची वाढ नियंत्रणामध्ये राहण्यासाठी मदत होईल. आपल्याला रासायनिक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करायची नसेल तर त्या ठिकाणी आपण ट्रायकोडर्मा 1 किलो बियाण्यासाठी 10 मिली घेऊन त्याची बीज प्रक्रिया करायची आहे, जेणेकरून हे ट्रायकोडर्मा आपल्या जमिनीमध्ये जाईल आणि आपल्या पिकांच्या भोवती वाढून त्या बुरशीला नियंत्रण करण्यासाठी मदत करेल. आता बियाण्याची बीज प्रक्रिया केल्यानंतर सुद्धा आपल्या शेतामध्ये मररोग येऊ शकतो, कारण की या रोगांच्या बुरशी आपल्या जमिनीमध्ये असतात, म्हणून आपल्याला जमिनीचा उपचार करणे आवश्यक आहे. यासाठी आपल्याला पेरणी करताना 50 ते 100 किलो चांगल्या पद्धतीने कुजलेल्या शेणखतामध्ये 3 किलो ट्रायकोडर्मा मिक्स करून त्याला आपल्याला सावलीमध्ये 4 ते 5 दिवसापर्यंत तसंच ठेवायचं आहे, जेणेकरून आपण वापरलेल्या ट्रायकोडर्माची संख्या ही दुप्पट तिप्पट होईल आणि आपल्याला त्याचा चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळेल. याचा वापर आपल्याला पेरणी करताना जमिनीमध्ये चांगली ओल असताना संध्याकाळच्या वेळेला फेकून द्यायचा आहे आणि नंतर त्या ठिकाणी आपल्याला पाणी द्यायचं आहे. जर जमिनीमध्ये ओल नसेल तर त्या ठिकाणी ट्रायकोडर्माचे रिझल्ट आपल्याला मिळत नाहीत. ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. आणि जे काही आपण शेणखत वापरणार आहोत तर ते शेणखत पूर्णपणे कुजलेले असणे आवश्यक आहेत. अर्धवट कुजलेलं शेणखत या ठिकाणी चालणार नाही. हे तर झाले हरभरा पिकामध्ये मर रोग येऊ नये यासाठीचे उपाय. जर हरभरा पिकामध्ये मर रोग आलेला असेल तर त्या ठिकाणी आपल्याला ट्रायकोडर्माची ड्रेंचिंग करायची आहे. 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला 150 मिली ट्रायकोडर्मा घ्यायचा आहे आणि जमिनीमध्ये ओल असताना त्याची झाडाजवळ आपल्याला ड्रेंचिंग करायची आहे. फवारणी करून मररोगावर नियंत्रण आपण मिळवू शकत नाहीत आणि त्याचा फायदा आपल्याला पाहिजे तसा होत नाहीत, म्हणून मररोग जर आलेला असेल तर त्या ठिकाणी आपल्याला ड्रेंचिंग शिवाय पर्याय नाहीत. आता ज्यांना ड्रेंचिंग शक्य होत नाही, ज्यांच्याकडे मोठं क्षेत्र आहे तर त्यांनी स्प्रिंकलरच्या माध्यमातून सुद्धा ट्रायकोडर्मा सोडू शकता. त्यानंतर ज्यांना फवारणी करायची आहे तर त्यांनी पेरणीपासून 15 ते 20 दिवसांनी पहिली रासायनिक बुरशीनाशकाची फवारणी करायची आहे. त्यामध्ये आपल्याला एक सिस्टमिक बुरशीनाशक घ्यायचं आहे. तर या बुरशीनाशकामध्ये आपण टेबुकेनाझॉल या घटकाचा वापर करायचा आहे. हे बुरशीनाशक आपल्याला बाजारामध्ये फोलिक्युअर, कस्टुडिया, नेटिओ किंवा स्वाधीन किंवा हारू या बुरशीनाशकामध्ये मिळतो. तर यापैकी आपण कोणत्याही एका बुरशीनाशकाचा या ठिकाणी वापर करू शकतो. जर आपल्याला टेबुकेनाझॉल हे औषध उपलब्ध होत नसेल तर त्याऐवजी आपण दुसऱ्या पर्याय म्हणून प्रोपिकेनाझॉल म्हणजे टिल्ट या बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. तर ही माहिती कशी वाटली खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून याच पद्धतीचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील.